We are sending herewith attach necessary documents, please. Awaiting for your favorable reply.
Good morning madam.
दुपारी 12 नंतर गुड आफ्टरनून म्हणतात मिस्टर सरंजामे.
हो, सॉरी हा. Good afternoon madam.
लाज नाही वाटत तुम्हाला मिस्टर सरंजामे? रोज रोज उशिरा येतात त्या office ला.
अहो, लाजायचं काय त्यात?
थांबा, एवढं लेटर पूर्ण करते आणि मग बघते तुम्हाला.
ओके. हाय लीना.
मॅम, पुढे काय?
पुढे काय? Waiting for your favourable reply.
काय म्हणालात?
लिहा. हो ना मॅडम.
लिहा.
पुढे?
Yours sincerely. लिहा हो.
हां, लिहा आणि लगेच टाईप करून आणा. You may go.
Okay, चला येतो मॅडम.
तुम्ही कुठे निघालात? बसा. आन्सर मी. रोज रोज एवढा उशीर का होतो तुम्हाला यायला?
मी रोज वेळेवर निघण्याचा प्रयत्न करतो, पण काय ना, इतके अडथळे येतात ना की काय सांगू तुम्हाला. अहो ते म्हणतात ना, मॅन प्रपोजेस आणि गॉड धुसफुसेस.
नको नको इंग्रजीची वाट लावू. आज उशीर का झाला? बायको भांडली असेल.
छे छे, माझी बायको काय भांडखोर आहे? सांगू सांगू तिला? अहो येऊन झिंज्या उपटेल ती तुमच्या.
नको नको. लीना, तुम्ही अजून इथेच? जा आणि लेटर टाईप करून आणा.
राहू दे ना तिला इकडे. अहो त्यांच्यापासून काय लपवायचं?
आता बोला.
आता काय बोलू?
अहो, उशीर का झाला ते सांगा.
त्याचं काय झालं, आज मी नेहमीपेक्षा लवकर निघालो. बसची वाट पाहत मी बस स्टॉपवर उभा होतो. इतक्यात एक कार भरधाव आली आणि एका माणसाला उडवून गेली हो.
अरे बापरे, मग लागलं असेल ना त्याला?
अहो लागलं म्हणजे लागणारच. सगळीकडे रक्त, लाल भडक.
काय म्हणता?
अहो मग काय, रक्त काय पिवळं धमक असणार?
काय सांगताय? म्हणजे पुढे काय झालं?
पुढे आम्ही त्याला घेऊन हॉस्पिटलला निघालो. अहो पण कोणी रिक्षावाला यायला तयारच नाही.
बरं.
शेवटी एक रिक्षावाला तयार झाला.
अहो माझ्या बायकोला ओळखत होता ना तो, म्हणून तर घाबरून तयार झाला.
ते राहू दे हो, पुढे काय झालं सांगा.
पुढे काय, हॉस्पिटलमध्ये कोणी त्याला ऍडमिटच करून घ्यायला तयार होईना. मग शेवटी काय, पोलीस आले, स्टेटमेंट घेतलं आणि नंतर मग त्याला ऍडमिट करून घेतलं.
चला, एकतरी चांगलं काम केलं तुम्ही. आता पोलीस त्या कारवाल्याला शोधून काढतील. तुमचं स्टेटमेंट घेतलं असेल ना त्यांनी?
हो, अहो पण माझ्या स्टेटमेंटने काय होणार आहे?
गाडीचा नंबर दिला असेल ना तुम्ही त्यांना?
नाही ना.
हा.
अहो ती कार इतक्या भरधाव निघून गेली ना, तर गाडीचा कलर कुठला हे सुद्धा मला समजलं नाही. मग नंबर कुठून घेणार?
बाप रे, एवढी भरधाव! श्रीमंत बापाचा बिघडलेला मुलगा असणार एखादा.
मुलगा नाही हो, मुलगी होती. अहो काय नखरेल होती ती.
हा?
तिने लाल कलरचा स्लीवलेस टॉप घातला होता, ब्लू कलरचा स्कार्फ, केसाला लाल burgundy colour, layered haircut, red hot कलरची लिपस्टिक लावली होती. अहो तिने कॉन्टॅक्ट लेन्स लावले होते हो, ते सुद्धा हिरव्या कलरचे. किलर, अहो कसली किलर दिसत होती ती.
एवढं सगळं दिसलं आणि गाडीचा नंबर नाही दिसला तुम्हाला?
नाही ना.
तुम्ही ना आउट आउट.